आर्य चाणक्य शाळेने तेराशे एकतीस विद्यार्थ्यांच्या साह्याने साकारली संविधानाची भव्य दिव्य प्रतिकृती. भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबेजोगाई द्वारा संचलित आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिरात संविधान दिनाचे औचित्य डोळ्यासमोर ठेवत दोन एकर परिसर मानवी विद्यार्थी साखळीद्वारे भव्य अशी संविधान प्रतिकृती साकारली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अहोरात्र कष्ट घेऊन संविधान लिहिले व आजच्या सव्वीस नोव्हेंबर म्हणजेच या दिवशी भारत सरकार व भारतीय नागरिकांनी संविधान स्वीकारले. तो दिवस माणसाच्या मनावर रुजला व कोरला जावा या दृष्टीने आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिर या शाळेने एक अनोखा उपक्रम हाती घेतला. कार्यक्रमाचे अध्यक्ष जुगल किशोर लोहिया, डॉक्टर पद्मकुमार कासलीवाल, नंदकिशोर मालानी, प्रमुख वक्ते डॉक्टर अमोल म्हस्के, प्रमुख उपस्थिती रमेश शेळके, दादा गलांडे, राहुल पगारे, शिवाजी राठोड, मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते भारतमाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर अमोल म्हस्के यांनी संविधानाचे महत्त्व सांगितले. यामध्ये संविधान देशाचा पाया आणि शिखर या दोन्ही भूमिका बजावतो. या संविधानामुळे भारताची लोकशाही बळकट झालेली आहे. भारतातील प्रत्येक नागरिकाने संविधानाचे वाचन व अभ्यास केला पाहिजे. हे संविधान प्रतिकृती साकारण्यासाठी भास्कर कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सुदाम पोल्हरे, सरफराज आंबेकर, मनोज शिंगारे, सचिन सूर्यनारायण, प्रियांका निकाळजे, राखी धोकटे, अर्चना गिरवलकर, शुभांगी सदावर्ते, उज्ज्वला कुटे, सोनाली कवडे, कविता राऊत, बाळू लाड, धीरज हंडरगुळे, शिवराज धनसुरे, महेश भुसारे, प्रमोद काकडे, विनोद रूप सरोदे, रुपाली बोर्डे, अनुराधा डोंगरे, शिखा शहा, मीनाक्षी पिंपळे, समृद्धी डिघुळे, ग्रीष्मा चौके, अविनाश गरडे, प्रफुल्लचंद्र कावसानकर आदी शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विस विलास खर्डेकर यांनी केले तर आभार प्रदर्शन भास्कर कुलकर्णी यांनी मानले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचवर वृत्तनिवेदक विजय शिवगजे.